नेमकं नाट्यगृहाला अण्णाभाऊंचंच नाव मिळावं असा आग्रह का तुमचा?
आता ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव नवीन जे आता नाट्यगृह बांधलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या नाट्यगृहाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी जोर धरू लागली, तर काही जातीवादी लोक ते उतरले.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
विकासाच्या व्याख्या बदलतायत, गावं शहराला भिडतायत आणि शहरं गावांना कवेत घेऊ पाहतायत. यातूनच निर्माण होत आहेत नवनवीन प्रश्न आणि समस्यांची गुंतागुंत. पण उत्तरं देणार कोण? आपण बोलणार आहोत गावातल्या, शहरातल्या विविध लोकांशी. लवकरच घेऊन येतोय बदलती गावं बदलती शहरं. नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. मी सध्या आहे अंबरनाथ नगर परिषदेच्या मुख्यालयासमोर, जिथे सध्या अंबरनाथमध्ये एक विषय आहे तो अत्यंत जिव्हाळ्याचा आहे आणि तितकाच आता वादग्रस्त ठरतोय की काय अशी शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. तो म्हणजे इथे नव्यानं होऊ पाहणाऱ्या अंबरनाथ नाट्यगृहाला नाव कोणाचं द्यावं या संदर्भात अनेक शीतयुद्ध सुरू आहेत. यावर थोडीशी चर्चा करण्यासाठी, प्रकाश टाकण्यासाठी माझ्यासोबत आहे संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनीलजी अहिरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजश्री शाहू महाराजांचा जय, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय.
सुनीलजी, तुम्हाला माहिती आहे गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही ही मागणी केलेली होती. आता थोडं उघड बोलूया, आपण चालता बोलता गप्पा करतोय, अनौपचारिक गप्पा आहेत असं समजा, पण ह्या प्रश्नांना जो आपण उजागर करतो हे अंबरनाथच्या प्रत्येक रसिकांच्या, प्रेक्षकांच्या आणि तमाम इथल्या अंबरनाथकरांच्या मनात उत्पन्न होणारे प्रश्न आहेत. सुरुवातीला हे नाट्यगृह जेव्हा निर्मिती चालू होती प्रक्रिया, असं नाव पुढे आलं की यांना बाळ कोल्हटकरांचं नाव देण्यात यावं. त्यानंतर आपण पुढाकार घेतला आणि अनेक सामाजिक आणि पुरोगामी संघटनांना एकत्र घेऊन या वास्तूला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावं असा प्रस्ताव मांडला. 4 महिने मला वाटतं झाले ते तुमचा पाठपुरावा सुरू आहे. नेमकं नाट्यगृहाला अण्णाभाऊंचंच नाव मिळावं असा आग्रह का तुमचा?
हे बघा, आजपर्यंत ह्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये जेव्हा जेव्हा महापुरुषांचं नाव देण्याचं किंवा महापुरुषांचं विचाराचं जेव्हा एखादा मुद्दा उपस्थित केला जातो त्यावेळेला सरकार कुठलंही असो, सहजासहजी इथे बहुजन समाजाचे जे काही विचारवंत आहेत, महापुरुष आहेत, यांना सहजासहजी कुठली गोष्ट मिळतच नाहीये.
बरोबर आहे.
आता तुम्ही मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या वेळेला 15 वर्ष संघर्ष झालेला आहे.
15 वर्ष तो
आता ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव नवीन जे आता नाट्यगृह बांधलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या नाट्यगृहाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी जोर धरू लागली तर काही जातीवादी लोक तिथे उतरले आणि त्यांनी पण त्यांच्या त्यांच्या मागण्या, बघा भारतामध्ये आपले विचार मांडणे, मत व्यक्त करणे, मागणी करणे हे काही गैर नाही.
गैर नाही, लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे.
प्रत्येकाला. मग काही पक्षाच्या लोकांनी ती मागणी केली असेल त्यांच्या त्यांच्या जे त्यांना वाटतं त्यांना, परंतु प्रफुल्लजी आपल्या माध्यमातून, आकाशगाथाच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना, बहुजन विचारवंत आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, काही पांढरपेशी पत्रकार आहेत की जे ह्या अण्णाभाऊंच्या नावाला जाणीवपूर्वक विरोध करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत की कोणताही एक राजकीय नेता असेल किंवा कोणी ज्या ज्या पक्षाचे कोणी ज्यांनी नावं दिली असतील त्यांनी त्यांचं नाव पुढे केलेलं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो, अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने येथे त्यांना निधी पाहिजे. अण्णाभाऊ दलित साहित्य, दलित जो फंड आहे तो प्रत्येक वाडा वाडामध्ये गेला पाहिजे. अण्णाभाऊंच्या नावाने त्यांना पैसे चालतायत, अण्णाभाऊंचं नाव नाही चालत आहे.
एक गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देतो की अनेक आपण बघतो गल्लीबोळ्यातल्या नेत्यांच्या गुंडांचे मोठे मोठे होर्डिंग्स लागले जातात, पण अण्णाभाऊंच्या जयंतीला कुठल्याही राजकीय पक्षाला असं वाटलं नाही की त्यांचं इथे म्हणजे परवानगी घेऊन होर्डिंग लावावं किंवा त्यांचा विचारांचा कुठेतरी प्रसार व्हावा.
नाही बघा, अण्णाभाऊ तुम्हाला पण माहिती आहे, अण्णाभाऊ साठे हे उपेक्षित नायक आणि त्यांचं साहित्य, त्यांनी जे काव्य संग्रह केलेले आहे, त्यांनी त्यांच्या जीवनावरती त्यांनी जे कादंबरी लिहिली त्याच्यावरती चित्रपट तयार झाले.
उपेक्षित नायक,
अण्णाभाऊंचं एवढं म्हणजे समुद्र एवढं सगळं लेखन सामग्री सगळं असताना 1.5 दिवस तो माणूस शाळेत गेलेला आहे, त्यांच्या याच्यावरती एवढं आहे.
1.5 दिवसाच्या शाळेवर
आणि
नाही, पण इथे प्रशासन प्रमुखांशी तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, तुम्ही म्हणजे अनेक पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या.
आता मी येतो तुम्हाला म्हणजे या माध्यमातून स्पष्ट सांगतो की अण्णाभाऊ साठेंचं नाव ह्या नाट्यगृहाला द्यायचं म्हणून सर्वप्रथम मागणी आम्ही केली.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समिती जी आहे त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, स्थानिक आमदारांना दिलेलं आहे, खासदार श्रीकांतजी शिंदेना पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र ते आज नाही दिलेलं आहे, एक वर्षभर अगोदर दिलेलं आहे. तर आम्हाला माहिती होतं की अण्णाभाऊ जेव्हा नाव येणार तेव्हा इथले जातीवादी लोक ते जागे होणार आणि त्यांचा तो नेहमीचा ठरलेला त्यांचा अजेंडा आहे विरोध करणे. बहुजनांचे जे कोणी नेते आहेत,
आमच्या या अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, या मागणीसाठी आपल्या सोबत आहेत,
त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे.
अच्छा.
आमदार किणीकरांकडे आम्ही सांगितलं की अण्णाभाऊंचं त्यांना आम्ही इथलं, आता हेही मी सांगतो की इथं एवढ्या वस्तू असताना ह्या सर्कस मैदानावर जे नाट्यगृह झालं याला अण्णाभाऊंचं नाव का द्यायचं, त्याचा मागचा इतिहास देखील लोकांना माहिती नाहीये.
तिथे पदस्पर्श लाभलेला आहे त्यांचा.
ज्या वेळेला इथे ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथचं काम सुरू होतं त्यावेळेला इंग्रजांच्या काळामध्ये ती फॅक्टरी बांधली गेली. दगड फोडणारे, दगड खाणीत काम करणारे लोक, तुम्हालाही माहिती आहे कुठल्या समाजातले लोक आहेत काय. इथे 1935-36च्या दरम्यान जेव्हा या खदानमध्ये मारळगावची जी वरपची खदान आहे त्या खदानामध्ये काही लोकांचा मृत्यू झाला आणि काही लोकांना तेव्हा बंदिस्त करून ठेवलं होतं. तर तेव्हा स्वतः अण्णाभाऊ इथे आलेले आणि अण्णाभाऊंचा पदस्पर्श म्हणजे त्या टायमाला इथं झोपडी होती या सर्कस मैदान, आता जे सर्कस मैदान होतं त्याच्यावर, आणि अण्णाभाऊंचा पदस्पर्श झालेला आहे म्हणून ती मागणी केलेली.
तुम्हाला काय वाटतं, इथलं प्रशासन जे आहे राजकीय दबावाखाली काम करताय का?
सरळ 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 आहे. इथं जे प्रशासन आहे, इथं जो प्रशासक बसलेला आहे, जोपर्यंत वरून फोन होत नाही, येत नाही, इथून काही कामच होत नाही. आणि आज मी ह्या माध्यमातून लोकांना सांगतो, काही जे बहुजन समाजातले काही पत्रकार आहेत त्यांनी जसे काही सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, ते सांगतायत की अण्णा भाऊ जे आहेत की अण्णा तिथून XYZ माणसाचं नाव फायनल झालेलं आहे. हे कशासाठी उलट आहे? कुठे आम्ही
काही माध्यमांमधून आता कळतंय की धर्मवीर आनंद दिघेंचं पण नाव प्रस्तावित होत आहे.
बघा, धर्मवीर आनंद दिघेंचं जो कार्य आहे ते सुद्धा खूप मोठं कार्य आहे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं तोडच नाहीये, पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे आनंद दिघे साहेबांचं.
सामाजिक आणि
आता मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र जे आहेत ते सर्व उपकेंद्र हे ठाण्याला होते. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, आता द्यायचं न द्यायचं हा त्यांचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे, राजकीय पुढाऱ्यांचा भाग आहे, सरकारचा प्रश्न आहे. उपकेंद्र जे चालू होणार आहे विद्यापीठाचा, त्या विद्यापीठाला ठाण्याच्या फार मोठी वास्तू आहे, जिल्हास्तरीय वास्तू आहे आणि दिघे साहेबांचं कार्य देखील खूप मोठं आहे.
फार मोठी वास्तू,
तर त्या वास्तूला आज तुमच्या माध्यमातून आपले जे ठाणे जिल्ह्यातले सगळे जे बहुजन समाजातले जे नेते, राजकीय सगळेजण, की त्या वास्तूला जी विद्यापीठ होत आहे त्या विद्यापीठाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव का देऊ नये?
ही मागणी समजा चिरडूनच काढली तर काय करणार?
तर त्याला काय करणार आहे? येणार जनता जनार्दन ठरवेल कुणाला मतदान करायचं, कोण आपल्या बरोबर आहे, कोण जातीय राजकारण करतं किंवा जातीवाद गाडण्याचं कामच इथल्या लोकांनी केलेलं आहे. असंख्य लोकांची हत्या करण्यात आलेली आहे या संदर्भामध्ये. पर्टिक्युलर एका जातीचा माणूस उभारी घेऊ नये. या हत्या कशामुळे झालेल्या आहेत? बहुजन समाजाचे खालचे तुम्ही आतापर्यंत हा जो इतिहास काढा पूर्ण अंबरनाथचा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ज्या हत्या झाल्या सगळ्या राजकीय हत्याच आहे.
पण तुम्हाला वाटतं की समजा हा प्रश्न जर यांनी बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, नामकरणामध्ये जर अण्णाभाऊ साठेंना डावलण्यात आलं तर येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये इथल्या राजकीय पक्षांना त्याचा हर्जाना जो आहे तो भोगावा लागेल.
आता शिंदे साहेबांना अंबरनाथचे सगळे राजकीय हेवे दावे हे कमी आहे, सगळं माहिती आहे.
माहिती
आता सगळ्यात मोठं तुम्ही जो प्रश्न विचारला तर याच्यावरती चिरडून टाकण्याचा किंवा आता शिंदे साहेब ह्याच्यावरती काय निर्णय घेतात, ह्या इथल्या बहुजन समाजाच्या लोकांमध्ये हा एक चर्चेचा विषय असणार आहे.
निश्चितच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जर नाव या नाट्यगृहाला मिळालं तर एक सांस्कृतिक वैभवामध्ये फार मोठी भर पडेल आणि एका उपेक्षित नायकाला जर अंबरनाथकरांकडून, इथल्या प्रशासनाकडून त्यांच्या कार्याचा सन्मान होणार असेल तर येणाऱ्या पिढीसाठी हे देखील एक भूषणावह बाब असणार आहे. निश्चितच आपण येणाऱ्या काळात बघायला म्हणजे निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याला बघावं लागेल की इथलं प्रशासन काय निर्णय घेतलं, इथं सरकार काय निर्णय घेतलं आणि खऱ्या अर्थानं आम्ही सर्व धर्मांना, जातींना सोबत घेऊन चालण्याचा जो त्यांचा वारंवार दावा केला जातो तो खरा आहे की फोल आहे हे या नामांतरानंतर कळेल असं स्पष्ट होतंय. तुमचं सुनील खूप खूप धन्यवाद की आपण चालता बोलता या विषयाला आपण स्पर्श केलाय. आपण पाहूया पुढच्या काळात यावर काय मतांतर होत आहेत ते.